शहरातील सायबर फसवणूक करणाऱ्या एका कॉल सेंटरवर पोलिसांनी मोठी कारवाई केली. पोलिसांच्या विशेष पथकाने छापा टाकून या कॉल सेंटरमधून अनेक संगणक, मोबाईल फोन तसेच संशयास्पद कागदपत्रे जप्त केली आहेत. प्राथमिक माहितीनुसार हे कॉल सेंटर नागरिकांना बनावट कर्ज योजना, नोकरी ऑफर आणि ऑनलाईन गुंतवणूक याच्या नावाखाली फसवत होते. या प्रकरणात शंभर तरुणींना ताब्यात घेऊन पोलीस चौकशी करत आहेत. सायबर पोलिसांकडून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून या फसवणूक रॅकेट मागे कोण आहे याचा शोध घेतला जातोय. पोलिसांनी नागरिकांना सावध राहण्याचं आवाहन केलं असून पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी, पोलीस उपायुक्त पंकज अतुलकर यांनी पथकासह या कॉल सेंटरवर धाड टाकली आहे. मध्यरात्रीपासून पोलीस या ठिकाणी चौकशी करत आहे.
फेक कॉल सेंटर चालू असल्याबाबतची इन्फॉर्मेशन आम्हाला मिळालेली होती. त्यानुसार रात्री या ठिकाणी आम्ही कारवाई केलेली आहे. या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला हा सेटअप मिळून आला. त्या ठिकाणी बरेचसे लोक हे त्यांच्या सिस्टीमवरती लॅपटॉप वगैरे घेऊन बसलेले होते आणि यू एसमधील लोकांसोबत ते इंटरनेटद्वारे कॉल करून किंवा पॉपअप मेसेजेस पाठवून किंवा पेपेल लो लोनबद्दलचे मेसेजेस पाठवून त्यांच्याशी त्यांनी संवाद साधून त्यांच्याकडून त्यांची फसवणूक केलेली आहे.
कॅमेऱ्याकडे बघ.
त्या बाबतीमध्ये आमची गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. त्याच्यामध्ये आम्ही आतापर्यंत एकशे सोळा लोकांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्या अटकेची कारवाईसुद्धा चालू आहे आणि पुढील आमचा तपास सुरू आहे. त्यांच्याकडे आम्हाला लॅपटॉप्स मिळालेले आहेत, त्यांचे मोबाईल्स आहेत. या व्यतिरिक्त आमचा अधिकचा आणखीन चौकशी सुरू आहे. सध्या आम्ही एकशे सोळा लोकांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्या काही चेन्स आहेत. सुरुवातीला कॉल दिल्यानंतर मग तो कॉल नंतर सेकंडला तो हँडओव्हर केला जातो. त्यानंतर परत तो पुढचा कॉल क्लोज करण्यासाठी तिसरा व्यक्ती बोलतो आणि त्यानंतर त्यांचं जे ट्रान्झॅक्शन होतं ते ट्रान्झॅक्शन वेगळ्या व्यक्तीला केलं जातं. अशा प्रकारची त्यांची एक चेन आहे. तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आपण जवळपास एकशे सोळा लोकांना ताब्यात घेतलेला आहे आणि निश्चितच मुख्य आरोपीपर्यंत आम्ही लवकरच पोहोचू. तुमचा टॅक्स हा तुम्ही भरलेला नाही, तुमचा इतका टॅक्स बाकी आहे, त्यामुळं आपल्याला ड्यूज लागलेला आहे, आपण त्या तो टॅक्स भरावा, अन्यथा आपलं वॉरंट वगैरे काढलं जाईल. अशा प्रकारची त्यांना भीती दाखवून त्याच्या तडजोड्यांती त्याकडून काहीतरी रक्कम त्यांनी स्वीकारून आर्थिक फसवणूक केलेली आहे. यू एस मधल्या लोकांसोबत त्यांनी अशा प्रकारची फसवणूक केलेली आहे. याबाबत अधिकची आमची आणखीन चौकशी सुरू आहे. हे जे काम करणारे लोक आहेत ते जास्त करून नॉर्थ ईस्ट मधील आहेत. याच्यामध्ये अधिकची जी बाकीचा उलगडा आहे तो तपास आणखीन बाकीच्या गोष्टी समोर येतील. ज्या ज्यावेळेस आमचा तपास आणखीन त्याच्या पुढे जाईल त्यावेळेस त्या गोष्टी रिव्हील होतील. जो व्यक्ती होता तर त्या व्यक्तीला त्यांनी सांगायचं की जे गिफ्ट कार्ड असतं ते गिफ्ट कार्ड त्यांनी घ्यावं. ते गिफ्ट कार्ड घेतल्यानंतर त्याचा जो रिडीम कोड असतो तो कोड ते त्याच्याकडून ती फोनद्वारे घ्यायचे आणि तो कोड घेतल्यानंतर त्याच्याद्वारे ते रक्कम
छत्रीवरती का?
कार्डची त्यांना ट्रान्सफर होत.
Thank you.